वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे ते पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निमित्ताने धुळ्यात ऑपरेशन सिंदूर यात्रा संपन्न. दिनांक 22 मे रोजी महिला मोर्चा धुळे शहरतर्फे सिंदूर रॅली काढण्यात आली. तरी सर्व राष्ट्रभक्त व राष्ट्रप्रेमी धुळेकर माता भगिनी व सर्व क्षेत्रातील महिला, जसे डॉक्टर, वकील, आशा वर्कर्स, होमगार्ड महिलांनी लाल रंगाची साडी परिधान करून सिंदूर रॅलीमध्ये मातृशक्तीने मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. उपस्थित सर्व पदाधिकारी जयश्रीताई अहिरराव, प्रतिभाताई चौधरी, कल्याणीताई अंपळकर, अल्पा भाभी अग्रवाल, वैशालीताई शिरसाट, सुनीताताई सोनार, मोहिनीताई धात्रक, उमाताई कोळवले, आरतीताई पवार, निशाताई चौबे, प्रमिला जाधव, भारतीताई अहिरराव, रोहिणीताई चव्हाण, संगीताताई चौधरी, रंजनाताई पाटील, योगिताताई बागुल, छायाताई पाटील, संगीताताई राजपूत, अश्विनीताई सोनार, सुवर्णाताई पाटील, शिलाताई भडांगे, सरिताताई सोनवणे, मनीषा काळे, गौरी कोळवले, प्राजक्ता बागुल आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी अश्विनीताई सोनार, धुळे.
दुःखद घटना होती. 22 एप्रिलला आपल्या देशातील जे पर्यटक पहलगामला गेलेले होते, त्यांची आतंकवाद्यांकडून निर्घृण अशी हत्या करण्यात आली. त्या आतंकवादींचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. जे आम्ही पाहिलं आपण सगळ्यांनी की ह्या यात्रेला आम्ही सिंदूर यात्रा असं नाव दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी पहलगामला गेलेले 26 जे आमचे हिंदू बांधव होते, त्यांना धर्म विचारून, तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात, जर हिंदू असला तर त्या ठिकाणी त्यांना गोळी घातलेली आहे आणि 26 जण, 26 महिलांचे कपाळाचं कुंकू पुसण्याचं काम आतंकवाद्यांकडून पहलगाममध्ये झालेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी देखील या सिंदूर यात्रेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आपण पाहिलं असेल की मोदी साहेब
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.